नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, छत्रपती संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या वतीनं मुलींसाठी मोफत शिक्षण या संदर्भातला GR काल पब्लिश झाला. त्या संदर्भामध्ये आपण एक महत्त्वाचा व्हिडिओ पोस्ट केलेला होता, परंतु व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर अनेक विद्यार्थी व पालकांपर्यंत तो पोहोचला आणि खूप सारे कॉल मला सुरू झाले आणि वेगवेगळे प्रश्न जे ते पालकांच्या वतीनं विचारण्यात येत होते. परत एकदा विद्यार्थी व पालकांचे काही प्रश्नांची उत्तरं व्यवस्थित त्यांच्यापर्यंत पोहोचवावीत, त्यांचे जे काय या GRला घेऊन जे काय प्रश्न आहेत त्याला एकत्रित उत्तर देण्यासाठी आपण हा एक महत्त्वाचा व्हिडिओ शेअर करतोय. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बऱ्याचदा व्हिडिओ शेअर केल्यानंतर टॅग त्याची जी हेडिंग आहे ती बघूनच लोक फोन करतात आणि मुळात व्हिडिओमध्ये शक्यतो सगळे उत्तरं देण्याचा प्रयत्न आपण केलेला असतो. सगळ्यांच्या हितासाठी, सगळ्यांच्या माहितीसाठी आपण हे सगळे वेळोवेळी व्हिडिओ पोस्ट करतो, परंतु बऱ्याचदा त्या व्हिडिओमुळं खूप सारे कॉल सुरू होतात आणि काम हॅम्पर होतं. त्यामुळं कृपया सगळ्यांना विनंती आहे की आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. स्टील तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर नक्की मग तुम्हाला विचारता येऊ शकतात. तर मुलींसाठी मोफत शिक्षण हा जो काय GR शासनाच्या वतीनं जाहीर करण्यात आला, त्यामध्ये कुणाला पहिले याचा बेनिफिट घेता येईल तर ते पहिले समजून घ्या. OBC कॅटेगरीमध्ये येणाऱ्या मुली, SEBC कॅटेगरीमध्ये येणाऱ्या मुली आणि EWS कॅटेगरीमध्ये येणाऱ्या मुली. जे विद्यार्थी म्हणजे विशेषतः मुलींच्या बाबतीत जे ओपन कॅटेगरीमधून अर्ज करतील त्यांना याचा फायदा मिळेल की नाही मिळणार या बाबतीत कुठल्याही GRमध्ये उल्लेख नाही. याचा अर्थ या विद्यार्थ्यांना यांचं उत्पन्न 8 लाखापेक्षा जास्त आहेत किंवा ते नियमात बसत नाहीत म्हणून ते EWS किंवा SEBC किंवा इतर कुठल्याही डॉक्युमेंट काढू शकले नाही. याचा अर्थ इनडायरेक्टली त्यांना या सवलतीचा लाभ मिळणार नाही. फक्त OBC, SEBC आणि EWS कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांना याचा लाभ मिळेल. सगळ्यात पहिले हे आपण लक्षात घ्या. कोणत्या कोर्ससाठी मिळेल तर या 2024-25च्या सेशनसाठी जे नव्यानं प्रवेश होतील, मग ते मेडिकलचे असतील, ते इंजिनिअरिंगचे असतील, ते फार्मसीचे असतील, ते ॲग्रीचे असतील किंवा इतर कुठल्याही कोर्सेसचे असतील जे उच्च शिक्षणामध्ये मोडतं, या सगळ्या कोर्सेसला ही सुविधा लागू असणार आहे. जुने जे प्रवेश झालेले आहेत त्यांच्या बाबतीत काय निर्णय आहे मग, तर जुने जे प्रवेश झालेले आहे यांनासुद्धा ही सुविधा लागू असणार आहे. त्यासाठी तुम्हाला तुमच्या संबंधित कॉलेजला संपर्क करावा लागेल. त्यांच्याकडनं त्यांना शासनाकडनं काहीतरी गाईडलाईन जातील, त्याप्रमाणे त्या रिक्वायरमेंटची तुम्हाला पूर्तता करावी लागेल आणि तुम्हाला तो सुद्धा फायदा घेता येईल. म्हणजे जुने ॲडमिशन झालेले आहेत जे या कॅटेगरीमधनं झालेले आहेत त्यांनासुद्धा याचा फायदा घेता येईल.
ज्या विद्यार्थ्यांनी ऑलरेडी फीज भरून झाली आहे, समजा मागच्या वर्षी फर्स्ट इयरला ॲडमिशन होतं आणि आता सेकंड इयरची फीज भरून झाली आहे, तर अशा संदर्भाने सुद्धा खूप विचारणा झालेली आहे. तर या सगळ्या पालकांना मी एकच सांगेल की या GRची प्रत घेऊन आपण शासनाच्या वतीनं जो निर्णय घेण्यात आलेला आहे, जो की मागच्या वर्षीच्या ॲडमिशनला सुद्धा लागू आहे, या निर्णयाची प्रत घेऊन आपण कॉलेजला व्हिजिट करा आणि कॉलेजला हा GR तुम्ही दाखवा आणि या GRप्रमाणे त्यांना तुम्ही काय आता मदत करू शकतात कॉलेजवाले, त्या संदर्भाने जे येतं कॉलेजशी तुम्हाला संपर्क करावा लागेल. त्यानंतर कुणाला याचा फायदा मिळणार नाही ते पण समजून घ्या. जे ओपन कॅटेगरीमधून अर्ज करतील, बरेचसे विद्यार्थी असे आहेत की जे बाहेर राज्यातून महाराष्ट्रात स्थलांतरित झालेले आहेत, ज्यांचं डोमिसाईल महाराष्ट्रामध्ये आहे, परंतु EWS certificate काढायला 1967चे पुरावे लागतात, ते काढू शकत नाहीत, त्या विद्यार्थ्यांना याचा फायदा मिळणार नाही. म्हणजे तुम्हाला फायदा घ्यायचा आहे तर तुमच्याकडे OBCचं किंवा SEBCचं किंवा EWS certificate असलंच पाहिजे. ठीक आहे. त्यानंतर डीम युनिव्हर्सिटीचे प्रवेश जे असतात त्या ठिकाणी या सवलतीचा लाभ मिळणार नाही डीम युनिव्हर्सिटीमध्ये. त्यानंतर जे प्रवेश मॅनेजमेंट कोट्यातनं होतात, 15% IQ quota, management quota, त्या ठिकाणी या सवलतीचा लाभ मिळणार नाही. त्यानंतर जे विद्यार्थी अदर स्टेटमध्ये ॲडमिशन घेतात, जे की महाराष्ट्रामध्ये त्यांना मेरिटमध्ये मिळत नाही म्हणून ते बाहेर राज्यात जातात, अशा विद्यार्थ्यांनासुद्धा याचा लाभ मिळणार नाही. त्यानंतर ज्या पालकाचं उत्पन्न 8 लाखापेक्षा जास्त आहे, म्हणजे आता OBC category आहे, नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट आहे, परंतु वडिलांचं उत्पन्न जर 8 लाखापेक्षा जास्त असेल तर अशा विद्यार्थ्यांना याचा लाभ मिळणार नाही. यानंतर SEBC कॅटेगरीमध्ये पण तोच नियम लागू राहील आणि EWS कॅटेगरीमध्ये पण तोच नियम लागू राहील. अर्थात EWS कॅटेगरीमध्ये बिलो 8 लाख इन्कम असेल तरच EWS मिळेल, परंतु काही केसमध्ये EWS certificate उपलब्ध असतं, परंतु इन्कम जर 8 लाखापेक्षा जास्त असेल तर या सवलतीचा लाभ मिळणार नाही. त्यानंतर अनेक असे विद्यार्थी आहेत जे ऑलरेडी कॅटेगरीत बिलॉंग करतात, SC, ST, NT1, NT2, NT3, VJNT, SBC यांचेसुद्धा खूप मेसेज आहे, आम्हाला ही सवलत मिळणार का? तुम्हाला ऑलरेडी सवलत आहे, तुम्हाला फीसचा बेनिफिट ऑलरेडी आहे, फक्त मुलींना नाही तर मुलांनासुद्धा हा बेनिफिट ऑलरेडी आहे. अर्थात मेरिटवर ॲडमिशन झालं पाहिजे. ठीक आहे. तर जे ऑलरेडी रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये येतात वेगवेगळ्या, त्यांना याचा बेनिफिट ऑलरेडी आहे, काळजी करायचं काही कारण नाही. फक्त तुम्हाला तुमची डॉक्युमेंटची पूर्तता त्या त्यावेळेस करावी लागते. त्यानंतर बरेचसे असे विद्यार्थी आहेत की ज्यांच्याकडं अजूनही SEBCचं सर्टिफिकेट उपलब्ध नव्हतं किंवा EWS certificate त्यांनी काढलेलं नाही आहे, तर प्रवेश प्रक्रिया सुरू व्हायला वेळ आहे. तुम्हाला जर या स्कीमचा फायदा घ्यायचा असेल तर तुम्हाला हे डॉक्युमेंट उपलब्ध करायला पुरेसा कालावधी अजूनही उपलब्ध आहे. तुम्ही हे डॉक्युमेंट काढून घ्या. आत्ता तुम्हाला रिसिप्टसुद्धा अपलोड करता येते. At the time of admission तुम्हाला हे डॉक्युमेंट तुमच्याकडं उपलब्ध असावे, एवढी काळजी आपण नक्की घ्या.
आणि एक महत्त्वाचा विषय जो म्हणजे ज्या मुलांनी म्हणजे जे परराज्यात अदर स्टेटला वेगवेगळ्या कोर्सेसला एनरोल होतात, मग ते MBBSसाठी असेल, ते BMSसाठी असेल, ते BDSसाठी असेल, तर बाहेर राज्यातल्या विद्यार्थ्यांचा याच्यात कुठेही उल्लेख नाही आहे, त्यामुळं त्यांना या संदर्भातलं बेनिफिट मिळणार नाही असं स्पष्टपणे आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. खूप प्रश्न आहेत, पण हे थोडक्यात मी हे काही प्रश्न इथं कव्हर केले. बऱ्याचदा म्हणजे अगदी सकाळी 7पासूनच मला फोन चालू झाले, रात्री 12 वाजेपर्यंत मी फोन घेतले. आणि मी जे व्हिडिओ तुम्हाला शेअर केला हा तुम्हाला थोडीशी माहिती व्हावी, त्यातून तुम्हाला लाभ व्हावा म्हणून केलेले आहेत. माझा नंबर उपलब्ध आहे, तर लगेच मला कॉल करू नका. तुम्ही GR व्यवस्थित बघा, त्याच्यात सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत, कोणत्या ठिकाणी हे सगळे बेनिफिट उपलब्ध आहेत ते सुद्धा दिलेले आहे. त्यामुळं GRचा अभ्यास करून तुम्हाला जे लागू आहे त्यानुसार तुम्ही पुढे जावं असं तुम्हाला मी या ठिकाणी सांगेल. कॅप राऊंड थ्रू झालेल्या ॲडमिशनला हे सगळे नियम लागू राहील. ऑनलाईन स्टे वॅकन्सी राऊंडमध्ये जरी ॲडमिशन मिळालं तर तो सुद्धा राऊंडच आहे, तो सिलेक्शन लिस्ट त्याची येते, तो ऑनलाईनच लागतो, त्यामुळे त्याही मुलांना या ठिकाणी बेनिफिट लागू आहे. कारण ऑनलाईन स्टे वॅकन्सी राऊंडमध्ये ॲडमिशन मिळालं तर त्याला ही सवलत लागू आहे का असा पण एक प्रश्न होता. तर यस, जे जे सिलेक्शन राऊंड येतात त्या सगळ्या ठिकाणी ही सवलत लागू असेल असं आपल्याला या ठिकाणी सांगतो. स्टील तुमचे काही प्रश्न असतील यानंतरही तर तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये विचारा. ठीक आहे, या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.